तुळशी विवाह कथा. जालंधरचा वध. जालंधर नावाचा एक शक्तिशाली राक्षस राजा होता. त्याची पत्नी वृंदा ही अत्यंत पतिव्रता होती. तिच्या पातिव्रत्याच्या आणि तपस्येच्या बळामुळे जालंधरला कोणीही देव किंवा दैत्य हरवू शकत नव्हते. यामुळे जालंधरने देवांना आणि सृष्टीला त्रास देण्यास सुरुवात केली. भगवान विष्णूंचे रूप. जेव्हा सर्व देवता जालंधरच्या अत्याचाराने त्रस्त झाले, तेव्हा त्यांनी भगवान विष्णूंकडे मदत मागितली. देवांचे संकट दूर करण्यासाठी भगवान विष्णूंनी एक योजना आखली. जालंधर युद्धात असताना विष्णूंनी जालंधरचे रूप घेतले आणि वृंदाजवळ आले. वृंदाने पती परत आल्याचे पाहून त्यांचे स्वागत केले. यामुळे वृंदाचे पातिव्रत्य भंग झाले. शाप आणि देहत्याग. वृंदाचे पातिव्रत्य भंग होताच जालंधरची शक्ती नष्ट झाली आणि तो युद्धात मारला गेला. भगवान विष्णूंच्या कपटाचे सत्य वृंदाला कळले, तेव्हा तिला खूप दुःख झाले. तिने विष्णूंना शाप दिला की तुम्ही कपटी आहात, म्हणून तुम्ही शिला, दगड बनाल. विष्णूंनी शाप स्वीकारला आणि ते शाळीग्राम गंडकी नदीत मिळणारा एक काळा दगड बनले. यानंतर वृंदाने आपला देहत्याग केला. तुळशीचा जन्म आणि वरदान. वृंदाने ज्या ठिकाणी देहत्याग केला तिथे एक पवित्र वनस्पती उगवली. भगवान विष्णूंनी वृंदाला वरदान दिले की, हे वृंदा, तू माझ्यासाठी लक्ष्मीपेक्षाही प्रिय आहेस. तू तुळस म्हणून ओळखली जाशील आणि माझ्यासोबतच सदैव राहशील. जो कोणी माझ्या शाळीग्राम रूपाचा विवाह तुझ्याशी लावेल त्याला मोक्ष प्राप्त होईल.